आता तुमचा दौरा झाला, कसा रिस्पॉन्स आहे, काय वाटतंय, कशा पद्धतीनं तुम्हाला प्रतिक्रिया मिळत आहेत?
तुम्ही जे प्रश्न विचारला मला त्याच्यामुळं दौऱ्याचं, पण तुमचे प्रश्न आता पुढचे काय आहेत त्याच्यामुळं मला दौरा मला होईल.
गुंगी आली.
काय नाही, नेहमीप्रमाणे आपलं सगळ्यांच्या गाठीभेटी घेतो आहे आणि काय लाज आणि काय लपून काय ठेवायचं, मी पहिलंच सांगितलं, उभं राहणार म्हणजे राहणार, जे काय असेल ते बघू नंतर पुढचं पुढं काय जे होईल ते.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे महाराज?
बघताय.
बघताय.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं, चांगलं का वाईट?
बाई फोन खाली घ्या.
आम्हाला चांगलाच वाटतं.
पण ठीक आहे ना, मला कशाला प्रश्न विचारतो?
तुमच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात असा एक प्रबळ उमेदवार उतरवण्याची जोरदार तयारी शरद पवारांचं महाविकास आघाडी करते, पण त्यांना उमेदवारच सापडत नाही अजून त्या ताकदीचा. काय नेमकं आहे?
नेमकं काय नाही, आजपर्यंत मी कधी राजकारण केलं नाही, केलं तर संपूर्ण समाजकारण केलं, लोकहिताचं केलं आणि कधी कोणाच्या असं आडीबिडी घेतली नाही, कधी कोणाला काय दुखवलं नाही. लोकांचं प्रेम आहे. शेवटी लोकशाहीमध्ये लोकशाहीतले राजे आहेत, ते ठरवतील काय करायचं आणि काय नाही. मी तरी काय बोलणार.
महाराज साहेब, आपली उमेदवारी कधीपर्यंत जाहीर होईल?
महाराज, पक्षाकडनं कधी उमेदवारी तुमची जाहीर होईल? काय आहे पक्षाकडून उमेदवारी कधी?
उमेदवारी कधीपर्यंत जाहीर होईल?
आता इथं कुठलं आहे रेन फॉरेस्ट ना,
किंगबेरी.
किंगबेरीच्या गुहेत गेल्यानंतर सगळे पक्षी बघितले. आता ते पक्षी काय ठरवतात ते मला कळत नाही, ते तर माझ्याबरोबर आहेत, बाकी मला काय माहिती.
महाराजसाहेब, तुम्हाला अजूनपर्यंत चिन्ह जाहीर केलेलं नाही, मात्र त्याच चिन्हावरती तुम्ही आज संपूर्ण जिल्हा पिंजायचं पूर्ण ठाणलेलं आहे. अचानक घात होऊ शकतो का? काय तुम्हाला संकेत आहेत का नाही? वरनं काय तुमच्याकडं हे येत आहेत?
वर्ण म्हणजे कुठनं वर्ण? इतक्यात मला वरती बोलू नका म्हणजे झालं, इतक्यात जात नाही मी. आहे लोकांची जोपर्यंत आहे, जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत लोकांची सेवा करणार, हे बघू सगळं.
महाराज साहेब, परवा शरद पवारांनी कॉलर उडवली, तुमची स्टाईल केली, आव्हान दिल्याचा एक चर्चा सुरू आहे, काय सांगाल? <laughs>
काय बोलणार ते वडीलधारी. अहो माझं बारसं जेवलेल्या लोकांच्याबद्दल मी काय बोलू मला सांगा, काय बोलणार मला सांगा.
पण सातारकरांमध्ये चर्चा आहे की कॉलर उडवायची स्टाईल उदयनराजेंची, दुसऱ्या कोणी करू नये.
असं अहो कोणाची आता मला सांगा ना, काय झालं. असंच मी कासला गेलो, घाटाच्या मंदिराच्या यात्रा होती, येताना प्रत्येकजण म्हणलं, कोण म्हणलं की रजनीकांतची अशी ती कॉलर आपलं हे गॉगल बिगल असं.
गॉगल.
तर माझा जिवलग मित्र युनुस होता, ते म्हणलं तुमची काय स्टाईल म्हणलं. मी विचार केला, म्हणलं तर काय माझी काय स्टाईल, मग आपली काय स्टाईल म्हणलं. म्हणलं मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, लोकांच्या हिताचं काम केलं. मग म्हणलं काय काय म्हणलं, नाही नाही काहीतरी केली पाहिजे. म्हणलं, ठीक आहे म्हणलं. त्यानिमित्त एवढा अधिकार आहे म्हणलं, कोणी पण सांगू द्या, कोणी पण कुठे केव्हाही तयार आहे. म्हणलं आपण सगळ्यांचं हे केलं म्हणून
खाली बूम खाली.
दिस is called style. म्हणून नाही, बाकी काय नाही. तुम्हाला लोकांना वाटत असेल लई मोठी मी काय. अनेकदा टीका पण झाल्या, कॉलरवाला पाहिजे काय ते. कॉलर मी आता आता घातले, या कॉलर काढून घ्या, नाहीतर काय पण काढून घ्या, पण लोकांचा जीव आहे तो तुम्ही काढून घेऊ शकणार नाही, कोणीच घेऊ शकणार नाही.
काल महाविकास आघाडीच्या
मला तुम्ही पेहराव आता बदललाय तुमचा, एक आता वेगळा कॉलरचा असा कुर्ता, एक वेगळं पण तुमच्या आता ह्याच्या सगळ्या दिसतंय कपडे.
नाही तसं नाही, काय माहिती आहे का, कुर्ता पायजामा मी घालायचो, लोकांना वाटायचं लय हे मोठं बापाचं पोरगं दिसते बरं का. मग ते मग पॅन्ट शर्ट घेतलं तर लोकांना वाटलं म्हणलं की हे काय सोफिस्टिकेटेड टेक्नोक्रॅट. मग मी विचार केला, म्हणलं लंगोट तर घालून जाऊ शकत नाही, आता काय करायचं म्हणलं, अंगठं झाकलं पाहिजे. म्हणलं हे बरं वाटतं, मोकळं वाटतं, हवा खेळते आणि गरमीच्या दिवसात चांगलं आहे.
बरं आहे.
हां, मी घालून
महाराज साहेब, अनेक गाड्या तुम्ही उडवलेल्या आहेत, गाड्या चालवलेल्या आहेत, रेसिंगमध्ये सुद्धा तुम्ही एकदम सक्रिय होता. आता या राजकारणाच्या या रेसिंगमध्ये ह्या कुठल्या गाड्या धावतायत असं वाटतंय तुम्हाला?
कुठलं म्हणजे नाही, मला फक्त माझी गाडी माहीत आहे, इतरांच्या कुठल्या धावणार आहे काय नाही. त्यांनी शेवटी प्रत्येकाला इच्छाशक्ती आहे, त्यांनी त्यांच्या गाड्या घेऊन फिराव्यात
महाराज साहेब, शेवटचा प्रश्न. शशिकांत शिंदे, श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये सगळ्यात जास्त मैत्रीचे संबंध तुमच्या कोणाबरोबर आहे?
सगळ्यांबरोबर. वैचारिक मतभेद असू शकतात, म्हणजे याचा असा मी काय असं नाही विचाराचा, वैचारिक मतभेद म्हणजे कदाचित माझं चुकीचं असेल, त्यांचं बरोबर असेल, पण त्यांचे विचार त्यांच्यापाशी, माझे विचार माझ्यापाशी, चर्चेतनं आपण काय काय मार्ग काढू शकतो. आणि मग कोणाला कमी लेखाचा विषयच येत नाही, प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी मोठं आहे. श्रीनिवास पाटील साहेब असतील, शशिकांत शिंदे, हे सगळे इतर मला सांगा ना, ही सगळी मित्रमंडळी, आज श्रीनिवास पाटील म्हणजे म्हणजे डॅडींचे, आमच्या वडिलांचे खास मित्र. त्यांनी मला एकदा सांगितलं दिल्लीत, म्हणलं तुमच्या बारशाला मिळतो. मी त्या ह्याच्यात होतो, काय त्याला म्हणतात, पाळण्यात होतं. आता काय बोंबलं जातं, म्हणलं मला आठवत नाही आता काय. ठीक आहे, त्यांचा आशीर्वाद निश्चितपणे अपेक्षित आहे. ज्यांना कोणाला उभं राहायचं आहे राहून द्या. फक्त एक चांगलं झालं, हे अनेकदा तुम्ही सगळे म्हणतात ना, पावसामुळं सगळं झालं, देवाची कृपादृष्टी. पण मला वाटतं पाऊस पडावा, कारण की आज सगळ्यात जास्त लोकांची जे मोठा सगळ्यात हे राजकारण बिजकारण सोडून द्या हे निवडणुका, पण सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे पाण्याचा.